गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत
पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. आता बातमी आहे नांदेडच्या लोहा ते मुखेड तालुक्याला जोडणाऱ्या NDAI-32 राज्य महामार्ग हिराबोरी तांडा ते वरताळा तांडा या महामार्गाचं काम कल्याण टोल कंपनी करत आहे. या महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. या कंपनीचा इंजिनियर विनोद पाटील हा निकृष्ट दर्जाचं कामे करून आर्थिक माया लाटण्याचं काम करत आहे. इस्टिमेटप्रमाणे काम न करता मोठे मोठे दगड गोटे रोडवर पसरवून त्यावर कमी प्रमाणात मुरूम टाकून लेवल करत आहे. रोलिंग करण्याचं काम कमी आहे. CNG केल्यास त्यास रोलिंग पाहिजे. या कामास रोलिंग होत नाही. एका बेडला 5 ते 6 वेळेस व्हायब्रेशन रोलिंग केली पाहिजे. आता विनोद पाटील काय म्हणतात ते पहा.
पाटील माझं नाव आहे. कंपनीचं नाव कल्याण टोल.
कल्याण टोल आहे. हा, ठीक आहे.
एस्टिमेट प्रमाणे गावात रोड.
खोटं बोल पण रेटून बोल असं ते विनोद पाटील बोलत आहेत. बेड झाल्यावर त्यावर पाणी टाकले पाहिजे. मोठे दगड काढण्यासाठी लेबरची आवश्यकता असते, पण ते लेबर लावत नाहीत. रोलर, हायवा, ग्रेडर, JCB या माध्यमातून डिझेलची बेसुमार लूट होत आहे. विनोद पाटील डिझेल विक्री करण्यात मग्न आहे. या सर्व कारणामुळे रोडचं काम इस्टिमेटप्रमाणे होत नाही. CNG cutting करून 1 ते 3 दिवस हवा खाला पाहिजे, तसेच वाळला पाहिजे. त्यावर पाणी टाकून रोलिंग केली पाहिजे. ROW पाण्याचा स्रोत काढत नाहीत, ते पाणी बेडच्या खाली जात आहे आणि बम्पिंग होत आहे. त्याला कारण म्हणजे ROW केले नसल्यामुळे बम्पिंग होत आहे आणि लॉजिंगवाले नसल्यामुळे शेतकऱ्यांना संवाद साधण्यासाठी कर्मचारी नाही. कायदा काय सांगतो? प्रत्येक कामाच्या ठिकाणी योग्य तो फलक असावा, ज्यावर काम करणाऱ्या कंपनीचे नाव असणे गरजेचे आहे व त्या कामाचा एकूण खर्च, लागणारा कालावधी, कधी सुरू झाला आणि कधी काम संपणार आहे, कॉन्ट्रॅक्टर कंपनीची जबाबदारी किती काळ असणार आहे, कॉन्ट्रॅक्टदाराचे नाव व फोन नंबर इत्यादी माहितीचा फलक असणे बंधनकारक आहे. शासनाने 5 किलोमीटरहून मुरूम आणण्याची इस्टिमेटमध्ये तशी तरतूद केली आहे, पण कंपनीचे PM व GM manage होऊन 200 रुपये या दराने शेतकऱ्याकडून दगड गोट्याच्या मुरुमाची बेसुमार लूट करीत आहेत. शासनाने या कामाची क्वालिटी कंट्रोलद्वारे चौकशी करून कंपनीचा काम करण्याचा परवाना रद्द करण्याची मागणी कुरुळा, हनुमंतवाडी, घोटका, डोंगरगाव, हिराबोरी येथील शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. पहा पुढारी माझा.